अबा नातू, का करतायस का इकडं?
च्या मायला, हा बुड्ढा मधात साला. साला दोन गोष्टी इकडे बोलतो म्हणलं तर बोलूही नाही ते साला. कुठे हिंडत आहे का इकडे आता? थंडीच्या घरी ब- झोपून राहावं ते नाही, रस्ते रस्ते जसं काय मस्त हिंडत राहते.
काय नाही का नातू, इकडं थोडस चक्कर मारून यावं म्हणलं. घरी या राव राव पाय दुखतेत का नाही? तू का करत आहेस इकडं?
का करतायस म्हणजे का भोकला झाला? बसून आव इथं.
हो का, ते तर दिसते मले, पण हे पोरगी कोण हो का? हा, ते रामपाटलाच्या नातनीसारखी दिसते ना.
च्या मायला, आणलं नेला आपत आता. तुला का करायचं आहे का? का करायचं आहे? चुपचाप जा, निघ इथून, निघ म्हणतो ना तुले.
निघतो का नातू, पण मी का म्हणतो, अं, थोडसा दहा रुपये देशील म्हणतो थोडसा.
च्या मायला, आणते आपत साला इकडं. खर्रा खायला पैसा नाही ना, दहा रुपये मागत आहे इकडे बीडी प्यायले.
दे ना का दहा रुपये देऊन दे नातू, दे का.
हो हो हो, हे घे दहा रुपये घे, नाही तू सटक चुपचाप जा.
अबा ganya बेटा, का करत आहे रे इकडे?
का करता म्हणजे? का तुला दिसे नाही इकडे बसला म्हणून? हा बुड्ढा बेटा नुसता इकडे तिकडे फिरत राहते. याला दहा रुपये मागल, त्याला दहा रुपये मागल, फुकट्या बेटा. आता इथे चहा पिता आला, चहा होत आले. फुकटच्या चहा होतासाठी आता येल पडत आहे. का म्हणतेस का आजा, कुठं फिरत आहेस का इकडं?
हं, काय नाही रे ganya, हा इकडे चक्कर मारीन म्हणलो थोडसा, तर तू दिसलास तर तुझ्या जवळ आलो आता इकडं.
माहित आहे ना का मला काय आलास इकडं? चहा होत आलेलास फुकटचा आता. हा हो का नाही?
नाही बापू, आता बुड्ढ्या पाट्या माणसाले कोण चाय पाजल मा, घरी तर सूनही नाही पाहिजे. हा, माझी मालकीन तर मेली मागच्या वर्षी, तर तुला माहीतच आहे, तुझी आजी मेली तर.
हा, बरं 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 चहा पे येते आणि सटक येतून. ए चायवाले भाऊ, याला दे बरं चहा देऊन दे येतून आणि याचा सटकव लवकर.
हा बापू, आता चहा पाजतच आहे, पिऊन टाकतो आता, कायले मान मोडाचा. हो हो, पेतो ना, निघतो आता इथून.
हा बुड्ढा कुठे हिंडत आहे का माय?
अबा सविताबाई, कुठं चाललीस बा?
कुठं जाऊ, वावरात चाललो होता. धान कापणी आहे का नाही? तू बुड्ढा बड्डा माणूस काय हिंडत आहेस का इकडे थंडीचा? काम धंदे नाही, नुसतं लंग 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 इकडं तिकडे हिंडतेस. घरी झोपून राहावा ते नाही समजे का का तुला?
हो बा, जातो ना आता घरी, जातो जातो जातो.
मग मला काय अडवला असता येते मदतच.
अव थोडेसे हे दहा रुपये देशील म्हणलं, हे दुकानातून थोडीशी औषध घेईन म्हणलो व दहा रुपये आत्ता पडले माझ्या खिशातून, कोटी पडले माहित नाही.
हो हो हो, तुझे पडले तर मला माहीतच आहे. तू नखरे करत आहेस ती. हा, याच्या त्याच्याकडून मागतेस, नखरेवाला बुड्ढा आहेस तू. हा, कोटचे दहा रुपये का आता? मी दंडा का चाललो आणि तुला कोटचे दहा रुपये देऊ?
हम्म, दे ना सविताबाई, तुझे करतो ना वापस माझा पगार आल्यावर. दे, देऊन दे ना आता.
हे घे दहा रुपये घे आणि जा सटक. आणि दोन दिवसात दिला बिलास नाही तर तुझ्या घरी येऊन काढ तुझी खटाई.
हो हो, देतो देतो देतो.
दंडा तुऱ्या का जातानी दहा रुपयाचा खरा घेईन म्हणलो, हा बुड्ढा मधातच आला.